आज पुण्यात सध्या गाजत असलेल्या हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या ठिकाणी आम्ही आज भेट द्यायला आलेलो आहेत. आम आदमी पार्टीतर्फे मी स्वतः KIRAN KADRE, प्रवक्ता पुणे शहर, माझ्याबरोबर अक्षय शिंदे आमचे महासचिव आहेत पुणे शहराचे, राज्याचे समन्वयक आमचे अमित म्हस्के दादा आहेत आणि पुणे शहर मीडिया संयोजक अ, अमोल काळेजी आहेत. आणि या जैन समाजातर्फे आमचे आदिराज कोठाडिया उपाध्याय सर आहेत, ज्योती मेहता मॅडम आहेत. आज आम्ही या ठिकाणी भेट देऊन त्यांच्या या लढ्यामध्ये आम आदमी पार्टी अगदी तन मनाने सर्व गोष्टींसाठी आम्ही यांना पाठिंबा देतोय आणि हा लढा जोपर्यंत आपल्या जैन समाजाच्या बाजूने होत नाही, हा निर्णय रद्द होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही त्यांच्या जोडीने लढत राहणार आहोत. आणि याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. आम्हाला आम्ही त्यांना खुलं आवाहन केलेलं आहे की आम्ही फक्त ह्या भ्रष्टाचाराविरोधात आलेलो आहे, कारण आम आदमी पार्टीचं धोरणच व्यवस्था परिवर्तन हे आहे. देशामध्ये व्यवस्था सुधारली पाहिजे त्या एकमेव उद्देशाने याच्यात आलेलो आहे. मतदाराचा अधिकार आहे की त्यांनी निवडणुका येतील त्यावेळेला मतदान त्याच्या पक्षाला करावं, त्याला ज्याला वाटतं योग्य त्यावर. फक्त आम्ही एवढं आवाहन करतोय की ह्या निमित्ताने, ह्या प्रकरणाच्या निमित्ताने आपल्याला हे अधोरेखित झालंय की व्यवस्था परिवर्तन करणं हे आता गरजेचं आहे. त्याच्यामधनं नाहीतर कोणीच वाचणार नाही, कुठलाही समाज वाचणार नाही. त्यासाठी चारित्र्यवान आणि सुशिक्षित, गुंडगिरीची पार्श्वभूमी नसलेले, बिल्डर पार्श्वभूमी नसलेले अशा स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना या ठिकाणी नागरिकांनी इथून निवडून देणं गरजेचं आहे. कारण आपण आपल्या तिजोरीची काळजी घेतो स्वतःच्या, पण ही जी सार्वजनिक तिजोरी आहे, देशाची असेल, राज्याची असेल आणि शहराची असेल, ती जर चांगल्या लोकांच्या हातात गेली नाही तर काय होतं, अधिकार जर चांगल्या लोकांच्या हातात गेला नाही तर आज ह्या H N D Jain बोर्डिंगच्या आपल्याला उदाहरणावरून हे दिसतंय की अनेक आपल्या महाराष्ट्रात, देशात सगळीकडं विविध समाजांची बोर्डिंग किंवा आश्रमशाळा किंवा आश्रमगृह असे खूप मोठे मोठे व्यवस्था आपल्याकडं आहेत महाराष्ट्रात. तर हे जर प्रकरण जर आपल्या जैन समाजाच्या मनासारखं झालं नाही तर मग महाराष्ट्र पडलेला आहे, देश पडलेला आहे, ही सगळ्याच ठिकाणी ही पद्धत पडू शकते. धन्यवाद.